सुप्रभात आणि नमस्कार. भावशेखर, आपला आजचा भावशेखरचा विषय धातू कंपन्या. हा गमतीचा विषय घ्यायची दोन कारणं, एक तर गुंतवणूक म्हणूनही आणि दुसरं एकंदरीतच बदलतं राजकारण आणि अर्थकारण म्हणूनही. गेली काही वर्षे आणि विशेषतः मोदी सरकारचा तिसरा कालखंड सुरू झाल्यापासून आपण वेगवेगळ्या गोष्टींची एक घोषणा ऐकतोय, अर्थसंकल्प पाहतोय, त्याची या ना त्या स्वरूपातली अंमलबजावणीही पाहतोय. नुसतीच घोषणा होतीये अशातला भाग नाही. नवीन सरकार सत्तारूढ झालं आणि पहिलीच घोषणा झाली की यंदाच्या सध्या सुरू असलेल्या आर्थिक वर्षामध्ये आपण जवळजवळ पासष्ट हजार कोटी रुपयांची संरक्षण विषयक वस्तू आणि सेवांची निर्यात करणार आहोत. अशा आशयाचं आकडेवारी न देताच घोषणा किंवा विधान पंतप्रधानांच्या स्वातंत्र्य दिनाच्या भाषणामध्येही होतं. त्याच वेळेला असाही विचार नंतर रेल्वेनं सांगितला की आम्ही आमच्या काही वस्तूंची, काही ट्रेन्सची, काही सिग्नल्सची आपण निर्यात सुरू करतोय आणि देशांतर्गत व्यवसायही वाढवतोय. एकंदरीतच जी डी पीचा किंवा भारतीय अर्थव्यवस्थेचा विकास दर वाढवायची आपण घोषणा करतोय. या सगळ्याला लागणारा एक मूलभूत घटक जो ह्या चारही पाचही सातही क्षेत्रांना कार समान आहे आणि तो म्हणजे धातू. आणि म्हणून आजचा विषय धातू क्षेत्र. तुमच्या लक्षात असेल की या विषयाला डोळ्यासमोर ठेवून तसं नाव दिलं नाही तरी म्युच्युअल फंडांच्याही काही योजना यायला लागली आहेत, म्हणूनही आजचा विषय भावशेखरचा धातू. या कंपन्या किंवा या क्षेत्रातल्या काही चांगल्या कंपन्या येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला आणि मला केवळ चांगला डिव्हिडंड किंवा बोनस देतील अशातला भाग नाही, या त्या बॉन्ड इन्कमच्याही माध्यमातून पैसे उभे करतील का असा विषय करायचा, म्हणून आजचा विषय धातू. आणि याचबरोबरीने तुम्ही एक बातमी अशी ऐकली असेल की त्यांच्या बोनस आणि डिव्हिडंड चांगल्या द्यायच्या योजनेवरती सुप्रीम कोर्टाच्या एका निकालामुळे काही प्रमाणामध्ये पाणी फिरण्याची शक्यता आहे. आपल्या देशाच्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये एक बातमी फिरतीये आणि त्यांनी असं म्हटलं की सरकारनं टॅक्स मागितला, सरकारनं टॅक्स मागितलेला नाही. सुप्रीम कोर्टानं आत्ता दिलेला जो निर्णयाची चर्चा व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये होतीये ती रॉयल्टी आहे, टॅक्स नाही. त्याच्या संबंधातली कोर्ट कजियगिरी बरेच वर्ष चालू होती, त्याचा आत्ता निकाल दिला असं व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी सांगताय. तुमच्या असं लक्षात येईल की ती रॉयल्टी आहे, टॅक्स नाही. रॉयल्टी आणि टॅक्स या दोन्हीत कंपनीला पैसे द्यावे लागतात आणि ते सरकारला मिळतात, ही गोष्ट खरी आणि ही समान असली तरी एकंदरीतच ती संकल्पना आणि प्रक्रिया ह्या दोन गोष्टी वेगळ्या आहेत आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये दरवर्षी याचा असलेला प्रभाव हा वेगवेगळा असू शकतो हे लक्षात घेतलं पाहिजे. ही स्पष्टता यावी म्हणून आजचा भावशेखरचा विषय धातू. आणि आज हा विषय घ्यायचं दुसरं कारण असं की त्याच्यामध्ये ज्या सात आठ कंपन्यांचा उल्लेख आहे की यांना इतके इतके पैसे द्यावे लागतील, त्याचा विचार करण्याजोगा आहे.
आणि धातू कंपनी घ्यायचं गणित असं होतं की ही बातमी यायच्या वेळेला किंवा त्याच दिवशी दोन गमतीच्या गोष्टी एका कंपनीच्या बाबतीत घडल्या होत्या आणि ती कंपनी म्हणजे हिंदुस्तान झिंक. आपल्याला कल्पना आहे की स्वतंत्र भारताच्या आर्थिक इतिहासातली पहिली कंपनी की ज्याची पूर्णपणानं सरकारी मालकी एअर इंडियाच्याही आधी खाजगी क्षेत्राला विकली, ती कंपनी म्हणजे हिंदुस्तान झिंक. ही हिंदुस्तान झिंक त्यावेळेला वेदांत समूहाच्या अगरवालांनी विकत घेतली. एकाच दिवशी हिंदुस्तान झिंक बद्दल या तीन बातम्या आल्या. पहिली बातमी, हिंदुस्तान झिंक एक फार मोठा डिव्हिडंड देत आहे आणि तो रेग्युलर डिव्हिडंड पेक्षा वेगळा असेल. दुसरी गोष्ट म्हणजे स्पेशल डिव्हिडंडही देणार आणि रेग्युलर डिव्हिडंडही देणार. त्याच दिवशी बातमी आली की हिंदुस्तान झिंक आपले अकरा कोटी शेअर, दिसायला अकरा कोटी दिसते तरी एकूण कंपनीच्या भांडवलाच्या ते जमतेम तीन साडेतीन टक्के आहे, ते दुसऱ्या कोणाला तरी विकताय. आणि तिसरी बातमी आली की सुप्रीम कोर्टानं रॉयल्टीची मागणी केली आहे, पण त्याच्यामध्ये इतरांच्या कंपनीचे जे वेगवेगळे आकडेवारी जाहीर होत असताना हिंडाल्को, वेदांत आणि N M D C, Vedanta म्हणजे एकंदरीतच हिंदुस्थान झिंक सकट सगळं, यांच्यावरती नेमका किती परिणाम होईल हे मात्र त्यांच्या निगोशिएबल इम्पॅक्टवर आहे, कारण त्यांनी वेगवेगळ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या तारखांना हे खाणकाम केलेलं आहे आणि ते वेगवेगळ्या वेळेला केलेलं असल्यामुळे काही ॲग्रीमेंटमध्ये आधीच रॉयल्टीचा विचार झालेला आहे आणि त्या प्रमाणात रॉयल्टीचं पेमेंट दिलेलं आहे. म्हणजे एकंदरीतच हिंदुस्थान झिंक एक वेगळा ट्रेंड दाखवत असताना सुप्रीम कोर्टाच्या ज्या निर्णयाची चर्चा व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये होतीये त्याच्यामध्ये टाटा स्टीलचा उल्लेख आहे, त्याच्यामध्ये सेलचा उल्लेख आहे, त्याच्यामध्ये कोल इंडियाचा उल्लेख आहे, त्याच्यामध्ये जे एस डब्ल्यूचा उल्लेख आहे, त्याच्यामध्ये नाल्कोचा उल्लेख आहे आणि मी मगाशी म्हटलं तसं बाकीच्या तिघांचाही उल्लेख आहे, हिंडाल्को, वेदांत आणि एन एम डी सी. नाल्कोवरती याचा सगळ्यात कमी परिणाम प्रमाणात परिणाम होईल असं सुप्रीम कोर्टची ऑर्डर म्हणते, असं व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीच्या मेसेजमध्ये म्हटलंय. परंतु Tata steel, sale, Coal India आणि जे एस डब्ल्यू स्टील याची मात्र नेमकी मागणी तिथं सांगितली गेली आहे की टाटा स्टीलवरती सगळ्यात मोठा परिणाम होणार आहे तो एकशे चौऱ्याहत्तर बिलियन रुपये आहे अशी त्याची मागणी आहे. म्हणजे एकंदरीतच टाटा स्टीलचं ते जे कॅपिटल आहे त्याच्या प्रत्येक शेअर मागे चौदा रुपयाची मागणी आहे. सेलमध्ये तीस बिलियनचा टॅक्स आहे, म्हणजे शेअर मागे सात रुपयाची मागणी आहे. कोल इंडियाकडनं साठ बिलियन मागितली आहेत, म्हणजे कोल इंडियाच्या शेअर्सचा विचार करता प्रत्येक शेअर मागे ते दहा रुपये आहे. जे एस डब्ल्यू स्टीलकडे एकंदरीतच अठ्ठेचाळीस बिलियन मागितली आहेत, म्हणजे त्याचे आजचे शेअर लक्षात घेता ते दर शेअर मागे सात रुपये आहेत.
तुमच्या असं लक्षात येईल की यामुळे शेअर बाजारामधल्या त्यांच्या बाजारभावांवरती काही प्रमाणामध्ये परिणाम झालाय का? ही केवळ एकरकमी अशी रक्कम दिसतीये आणि ती इतकी मोठी असेल याचं कारण म्हणजे ती गेल्या कित्येक वर्षांची ती एकत्रित रक्कम आहे. पण ही रक्कम कोणत्याही कंपनीला एक रकमी भरायची नाहीये, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, त्याच्यासाठी पुढे दहा वर्ष पुढे दहा टप्प्यांमध्ये, इन्स्टॉलमेंट्समध्ये, हप्त्यांमध्ये ही रक्कम भरायची आहे. आणि आता या पुढच्या काळामध्ये इतकी एकत्रित रक्कम भरायची नाहीये, त्या त्या वर्षाची ती ती किंमत ते भरत जातील. त्यामुळे आत्ता दिसायला टाटा स्टीलला एकशे चौऱ्याहत्तर बिलियन द्यायचे आहेत किंवा कोल इंडियाला साठ बिलियन द्यायचे आहेत, ही गोष्ट बरोबर. म्हणजे आज ऑर्डर आली आणि उद्या टाटा स्टीलला एकशे चौऱ्याहत्तर बिलियन द्यायचे आहेत असा त्याचा अर्थ नाही. आणि साहजिकच कोणतीही कंपनी अशी मोठी रक्कम देत लागत असताना याच्या निर्णयाच्या विरुद्ध दादही मागू शकते. फार फार तर ती दाद मागताना आता आहे इतकी रक्कम आधी कोर्टाकडे भरून ठेवा आणि मग बाकीचा विचार करा, असंही गणित असू शकतं. पण एकंदरीतच अर्थकारणाच्या वाढत्या वेगामुळे या मंडळींना असलेली जी मागणी आहे हा विचार करता ह्या असल्या नसत्या कोर्टकज्जामध्ये पैसा आणि वेळ घालवण्यापेक्षा इतर आपल्या सकारात्मक पावलांकडे या कंपन्या किती प्रमाणामध्ये लक्ष देतात हे लक्षात घेतलं पाहिजे. एक गोष्ट नक्की होऊ शकते की कोल इंडिया ही गेल्या दोन तीन वर्षामध्ये तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य गुंतवणूकदारांच्या जास्त जिव्हाळ्याची कंपनी अशासाठी झाली आहे की मी गमतीने म्हणतो तसं की दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस या दोन वर्षातली दोन महत्वाची साम्य अशी आहेत. पहिलं साम्य म्हणजे या दोन वर्षात आपल्याकडे दरमहा पाऊस पडला आणि या दोन वर्षात दर दोन तीन महिन्यांनी एकदा बीईएलनी किंवा कोल इंडियानी आपल्याला इंटरिम डिव्हिडंड दिला. आता असे पैसे भरत असताना कोल इंडिया तुम्हाला आणि मला देत असलेल्या इंटेरिम आणि फायनल डिव्हिडंडवर निदान या आणि पुढच्या आर्थिक वर्षामध्ये काही प्रमाणात तरी परिणाम होईल हे गणित लक्षात घेतलं पाहिजे. टाटा स्टीलबद्दल असा विचार करत असताना मुळातच टाटा स्टीलचा आवाका खूप मोठा आहे आणि त्यातही टाटा स्टीलचा तसा दृष्टीने विचार केला तर व्यवसाय आणि व्यवहारही वाढलाय. आपण टाटा एक विचार याबद्दल भावशेखरमध्ये बोललोय आणि त्याच्यामध्ये मी जेव्हा म्हटलं की एन चंद्रशेखर यांनी एकंदरीतच टाटा समूहातल्या नोंदणीकृत किंवा अनोंदणीकृत म्हणजे लिस्टेड किंवा अनलिस्टेड कंपन्यांच्या वेगवेगळ्या भागांमध्ये एकच ऍक्टिव्हिटी चालत असेल तर त्याचं कन्सॉलिडेशन करतायत. याचं अत्यंत उत्कृष्ट उदाहरण म्हणजे स्टे टाटा समूहातला स्टील उद्योग आहे. टाटा समूहातल्या स्टील उद्योगातल्या नऊ कंपन्यांचं कन्सॉलिडेशन केलंय आणि या सगळ्याची एकत्रित रक्कम एकशे चौऱ्याहत्तर बिलियन आहे. याची या ना त्या प्रमाणामध्ये मुळात या कंपन्यांनी काही ना काहीतरी तरतूद करून ठेवली असेल जी कॉन्टिंजंट लायबिलिटी म्हणून त्या कंपन्यांच्या बॅलन्स शीटमध्ये असेल. त्यामुळे संपूर्ण एकशे चौऱ्याहत्तर एकदम अचानक त्यांच्या डोक्यावर आली आहे अशातला भाग नाही.
आणि मुळातच त्यांचा ज्या पद्धतीनं व्यवसाय वाढतोय त्याची गणितं असतील. फार फार तर टाटा स्टील एखाद वर्ष असा विचार करेल की कोरस स्टील ताब्यात घेताना जे झालं होतं त्याची काही प्रमाणातली ही पुनरावृत्ती आहे. त्यामुळे ही दिसायला गोष्ट नकारात्मक आहे. पैसे द्यायचेत ही बाब साहजिकच नकारात्मक आहे. त्याचा त्या त्या कंपनीच्या शेअर्सच्या बाजारभावावरती या ना त्या स्वरूपात, या ना त्या प्रमाणात, या ना त्या काळासाठी परिणाम होईल हेही तितकंच सत्य आहे. पण त्यातनं इतके दिवस केवळ न्यायप्रविष्ट असं जे प्रकरण होतं त्याबद्दलची संपूर्ण संकल्पना स्पष्ट होते. हे या मेटल्स किंवा धातूंसाठी अत्यंत महत्त्वाची घटना राहू शकते. आणि त्यामुळे या ज्या सात आठ कंपन्यांचा उल्लेख मी आत्ताच्या माझ्या विवेचनात केला त्याच्या शेअर्सच्या बाजारभावामध्ये तात्कालिकदृष्ट्या का होईना काही गणितं दिसली तर त्याचा विचार करावा लागेल. मी तर गमतीने असं म्हटलं की हिंदुस्थान जिंकला कदाचित अशा पद्धतीची ऑर्डर येईल असा अंदाज आला असावा आणि मग ती रक्कम देताना परस्पर या शेअर्सच्या विक्रीतनं आलेल्या पैशातनं द्यावा, म्हणजे बाकीच्या कंपनीच्या कुठच्याही दैनंदिन कॅश व्यवहारांवरती त्याचा परिणाम होणार नाही अशी जर रचना असेल, ही शक्यता नाकारता येत नाही, पण ही शक्यता आहे, असं असेलच असंही नाही. हे जरी खरं असलं तरी या एका निमित्तानं किती वेगवेगळ्या पद्धतीचे आर्थिक व्यवहार याच्यामध्ये समाविष्ट आहेत याचा विचार तुमच्या समोर मांडायचा. म्हणून आजचा भावशेखरचा विचार धातू कंपन्यांबद्दलचा कोर्टाचा निर्णय असा होता. याचा तुमच्या माझ्या दैनंदिन जीवनावरती लगेच फार मोठा परिणाम होईल अशातला भाग नाही, परंतु एकंदरीतच ज्या पद्धतीच्या आर्थिक तरतुदी आपलं केंद्र सरकार किंवा विविध राज्य सरकार करतायत त्यावेळेला या गोष्टींचा विचार करावा लागेल. केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये पूर्वोदयच्या नावाखाली जेव्हा झारखंडचा विचार केला जातो त्यावेळेला झारखंड हे आपल्या देशात धातू उद्योगाच्या दृष्टिकोनातनं एक महत्त्वाचं राज्य आहे याचा विचार करावा लागतो. आणि मग अशा दृष्टिकोनातनं विचार करत असताना अशा करातनं पैसे सरकार मिळवेल आणि ते याच्याच माध्यमातनं त्या त्या क्षेत्राच्या विकासासाठी वापरेल अशी तर कुठची योजना नसेल ना. म्हणजे त्याच क्षेत्रापासूनचं उत्पन्न आणि त्याचं टॅगिंग त्याच क्षेत्राच्या खर्चाशी असं वेगळ्या पद्धतीचं हे बजेटिंग आहे का, हाही विचार करायचा. म्हणून आजचा भावशेखरचा विचार धातू कंपन्या. मनपूर्वक धन्यवाद. भावशेखर.